नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला शिवण क्लासचा 10वा दिवस आहे आणि आज आपण 34 साईज कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पाहणार आहे. एकदम बेस्ट फॉर्म्युला मी तुम्हाला या इथे सांगणार आहे कटोरी ब्लाऊज कटिंगचा. कटोरीला जर तुमच्या आकार येत नसेल व्यवस्थित देता तर तो कसा द्यायचा, परत वाढीव कटोरीला आकार कसा द्यायचा हेही मी या इथे आज सविस्तरपणे सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. जसं आपण नेहमीप्रमाणे पहा, सर्वात पहिल्यांदा ब्लाऊजची उंची घेतो. तर या इथे आपण नेहमीप्रमाणे डबल पेपर घेतलेला आहे. बॅक आणि फ्रंट आपला बरोबरीने निघणार आहे आणि ब्लाऊजची उंची आहे 13 इंच. तर त्यामध्ये आपण 1 इंच मिक्स करून 14 इंचावरती मार्किंग करूया. तर इथे मी 14 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. तुमची जी काही उंची असेल ब्लाऊजची ती घ्या आणि तुम्ही या इथे मार्किंग करा. जर एखादी व्यक्ती उंच असेल तर त्याची इथे हाईट 14 इंचसुद्धा असू शकते. तर त्यामध्ये तुम्ही 1 इंच घेऊन 15 इंचावरती मार्किंग करायचं आहे. आता शोल्डर सर्वसाधारणपणे मी 32, 36, 34 या साईजमध्ये 5 इंचच शोल्डर घेते. 34, 32 आणि 30मध्ये, 35, 36मध्ये मी 5.5 इंच शोल्डर घेते. आता अजून एकदा मी 5 इंचावरती मार्किंग केलं. मुंडा पहा 5.5 इंच. इथून एक मी लाईन ओढली. आता या पॉईंटवरून परत आपल्याला एक स्ट्रेट लाईन ओढायची आहे छातीचं मार्किंग करण्यासाठी. आता आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. तर आता आपण ही जी लाईन ओढली त्यावरती आपल्याला छातीचं मार्किंग करायचं आहे. तर शिवण क्लास आहे तर त्याच पद्धतीने मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये समजावून सांगत आहे. पहा, 8.5 इंच चौथीचा चौथा भाग येतो तर ते घ्यायचं आहे. आणि परत इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन. जर नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींना जास्त मार्जिन लागत असेल तर त्यांनी जास्त घ्या. तर कंबर आहे 28, तर त्याचा चौथा भाग होतो 7 प्लस 1 इंच टक्ससाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन असं घ्यायचं आहे. 7 आणि 1 8. पहा या इथे 8 इंचावरती मार्किंग केलं आणि पुढे हे 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता इथे म्हणाल कंबर 28च असते का, तर नाही, प्रत्येकाची कंबर जी आहे ती वेगवेगळी असते. त्यानुसार तुम्ही या इथे त्याचा चौथा भाग करायचा आणि 1 इंच टक्ससाठी मिक्स करायचं आणि मार्किंग टाकायचं आहे.
आता मुंड्याचं मार्किंग. मुंडा काढण्याचा फॉर्म्युला मी बऱ्याच वेळा सांगितलेला आहे पहा, तर तुम्ही तिथे जाऊन आपल्या या चॅनेलवरती पहा, मुंड्याचे मी बरेच व्हिडिओ शेअर केलेले आहेत. तर पाठीमागचा मुंडा 1.25 इंचावरती घ्यायचा आणि पुढील मुंडा जो आहे तो 0.75 इंचावरती 1.2 वरती घ्यायचा आहे पाठीमागील आणि 0.75ला पुढील मुंडा घ्यायचा आहे. आता हा जो अर्धा इंचाचा पॉईंट मी आतमध्ये घेतला फक्त तो बाही मुंड्याला आकार देण्यासाठी आहे आणि हा जो अर्धा इंचाचा पॉईंट जो खाली उतरवला तो मुंड्यामध्ये घोळ येऊ नये यासाठी असतो. आता या इथे जो मुंडा आहे त्याचा मध्य करायचा. तर पहा 5.5 इंच मुंडा आहे तर त्याचा टेप दुमडून मी या इथे मध्य करणार आहे. या इथे असा मध्य आला तर या मध्यातून मुंड्याचे आकार देऊन घ्यायचे. तर या पद्धतीने आपला मुंड्याला आकार झालेला आहे. हा झाला पाठीमागचा. आता पुढचा मुंडा पहा, इथे 0.25 इंच घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही पहा, नाहीतर इथे ओढल्यासारखं होईल. अगदी 0.25 इंच म्हणजे 2 रेषा असतात टेपच्या त्या पहा, एवढं याला 0.25 इंच म्हणतात, एवढंच फक्त घ्यायचं आहे, जास्त घ्यायचं नाही. आणि हा जो आकार आहे तो असा मिळवायचा आहे. आता या इथे 2 इंच मी गळ्याची रुंदी घेतली, 5 इंच आपलं टोटल शोल्डर आहे. शक्यतो डीप नेकमध्ये तुम्ही 2 इंच गळ्याची रुंदी घ्या. पुढचा गळा आहे 5.5, तर 6 इंचावरती मी मार्किंग केलं. इथे मात्र 2.5 इंचावरती पॉईंट द्यायचा आणि एक बॉक्स तयार करून घ्यायचं आहे. जसं मी नेहमीप्रमाणे सांगते पहा, आकार देण्यासाठी ट्रिक इथे 0.75 इंचावरती एक पॉईंट काढायचा आणि गळ्याला सुंदर असा आकार देऊन घ्यायचा. तर पहा एकदम छान असा गोल शेप येतो. 2.5 इंच घेतलेला आहे क्रॉस पट्टीसाठी. पहा इथेही मी 2.5 इंच घेतलं आणि एक स्ट्रेट लाईन ओढलेली आहे. आता क्रॉस पट्टीला आकार देण्यासाठी इथे 0.75 इंच घेतलं तर पहा 0.75 इंच म्हणजे 1ला 2 रेषा कमी असतात पहा, एवढं याला 0.75 इंच म्हणतात. एवढं अंतर आपल्याला घ्यायचं आहे क्रॉस पट्टीला आकार देण्यासाठी.
आणि या इथे आकार द्यायचा. 34मध्ये मी कटोरी जी आहे ती 5 इंच घेते. तुम्ही ब्लाऊजवरती चेक करा आणि कटोरी घ्या पहा. आता मात्र इथे मी कटोरीला तुम्हाला आकार देण्याची ट्रिक सांगणार आहे. क्रॉसपट्टीवरती तुम्ही एकदा 5 इंचावरती मार्किंग केलं, इथेही 5 इंचावरती मार्किंग करायचं. जर तुमची कटोरी इथे 5.25ची असेल तर इथे सुद्धा तुम्ही 5.25 इंचच मार्किंग करायचं आहे. याने या ट्रिकने कटोरीला एकदम छान असा आकार येतो. आता ही लाईन आपण स्ट्रेट ओढून घ्यायची. आता या इथे हा गळा आहे, इथे 1 इंच वरती जायचं आणि हा जो 1 इंचाचा पॉईंट दिलेला आहे तिथून अशी एक तिरकी लाईन ओढून घ्यायची. तिरकी लाईन ओढली की पहा आपोआपच ही कटोरी अशी तयार होते. फक्त इथं आपल्याला असा आकार द्यायचा आहे याप्रमाणे. इथून जवळपास अर्धा इंच अंतर राहतं. तर या पद्धतीने तुम्ही कटोरीला आकार द्या, एकदम छान अशी पहा कटोरी तयार होते. तुम्ही या इथे आकार पाहू शकता. आणि या इथे माझ्याकडे ब्लाऊज आहे तर मी याच पद्धतीने ही कटोरी कट केलेली आहे. पहा तुम्ही या इथे कटोरीचे आकार पाहू शकता, एकदम सुंदर असे आकार येतात या पद्धतीने. तर अगदी डिटेलमध्ये मी या इथे तुम्हाला सांगितलेलं आहे 34 साईजचं ड्राफ्टिंग कसं करायचं. तर आता हे आपण कट करून घेऊया. आता पहा आपले दोन्ही पार्ट बरोबरीने निघणार आहेत. त्यासाठी आधी आपल्याला काय करायचं आहे, हा जो पाठीमागील मुंडा आहे तो आधी कट करून काढायचा आहे आणि पुढचा भाग आणि मागचा भाग जो आहे तो सेपरेट करायचा आहे. आता या इथे अजून एक ट्रिक राहिली पहा, शोल्डर उतरतात त्यांच्यासाठी. इथे फक्त पाव इंच गळ्याकडे पहा, हा गळा आहे आपला, गळ्याकडे डाऊन करायचा आहे शोल्डर पाव इंच, त्याच्यापेक्षा जास्त डाऊन करायचं नाही, नाहीतर मुंड्याचे आकार बदलतात. हे मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते. जेव्हा तुम्ही डीप नेकचा ब्लाऊज स्टिच करता, कटिंग करता, त्यावेळेस तुम्हाला हे गळ्याकडे शोल्डर जे आहे ते डाऊन करायचंच आहे. आता हा बॅक पार्ट जो आहे तो साईडला ठेवायचा आहे. मागील व्हिडिओमध्ये मी ब्लाऊज 32 साईजचा बॅक पार्ट जो आहे तो कसा कट करायचा म्हणजे गळा कसा ड्रॉ करायचा हे मी सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीने तुम्ही हा सुद्धा तयार करायचा आहे. आता इथे सर्वात पहिल्यांदा हा जो मुंड्याचा आकार आहे तो विसरू नये म्हणून आपण पहा हा आकार कट करायचा आहे पहिल्यांदा. कधी कधी काय होतं, बाकीचे पार्ट कट करण्यात आपण इथला जो मुंड्याचा आकार आहे तो कट करायचा विसरतो. त्यासाठी आधी आपण मुंड्याचा आकार जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. इथे मी क्रॉसपट्टी वेगळी केली, गळा कट करून घेऊया.
या पद्धतीने तुम्ही कटोरीला आकार द्या. पहा एकदम छान असे आकार येतात. कोणतीही साईज असो तुम्ही या पद्धतीने कटोरीला आकार द्या. तर इथे तुम्ही कटोरीचा आकार पाहू शकता, एकदम परफेक्ट असा आलेला आहे. आता ही जी कटोरी आहे ती आपल्याला वाढवायची आहे. तर एक सेपरेट पेपर घ्यायचा पहा या पद्धतीने, आणि ही जी कटोरी आहे ती आहे अशी ड्रॉ करून घ्यायची. तर त्याआधी पहा आता ही कटोरी कधी कधी तुमच्या हातून थोडीशी अशी होईल किंवा अशी तिरकी होईल, तर ते होऊ नये म्हणून काय करायचं, एक लाईन ओढून घ्यायची. आता यावरती हा जो पेपर आहे, ही कटोरी जी आहे ती आहे अशी ठेवायची पहा स्ट्रेट, आणि मूळ कटोरी पहा आहे अशी ड्रॉ करून घ्यायची आहे. मी पेपर पॅटर्न सुद्धा तयार केलेले आहेत. जर कोणाला पेपर पॅटर्न हवे असतील तर तुम्ही पहा मला व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. लॅमिनेटेड वॉटरप्रूफ पेपर आहेत आपले आणि टिकाऊसुद्धा आहेत, परफेक्ट कटिंग आहे, फिटिंगलासुद्धा एकदम छान असे ब्लाऊज बसतात. जर कोणाला हवे असतील तर तुम्ही स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती मेसेज करायचा आहे. सध्या कॅश ऑन डिलिव्हरी चालू नाही आहे पहा, फक्त ऑनलाईन पेमेंट घेतलं जातं. जर ज्यांना हवे असतील तर त्यांनी मला संपर्क करायचा आहे. तर इकडे मी 1.5-1.5 इंचाने कटोरी वाढवलेली आहे 34 साईजमध्ये. इथे आपण गळ्याजवळ पाव इंच वाढवायचं आणि इथे कटोरी जोडतो, इथे अर्धा इंचाने कटोरी वाढवायची आहे. आता सर्वात पहिल्यांदा ही तिरकी लाईन जी आहे ती ओढायची. ओढली की पहा काय काय वेळेस तुमचा कटोरीचा जो पुढचा भाग आहे क्रॉसपट्टीचा जो एक तो आहे तो एक्स्ट्रा होतो, तर तो का होतो हे अंतर आपण चेक करत नाही. कधी कधी ही तिरकी लाईन ओढल्यामुळे जास्त होते. आणि पहा उरेबमध्ये पण असते, आपण जेव्हा कपड्यावरती कटोरी काढतो त्यावेळेस उरेबमध्ये काढतो, आधीच परत आपण ती उरेबमध्ये काढतो तर हा जो भाग आहे तो कधी कधी स्टिच करताना लांबला जातो. त्यासाठी काय करायचं आहे, हे जे अंतर आहे ते आधीच चेक करून घ्यायचं. तर किती आहे, 4.5 इंच आहे. इथे पहा ही 4.5 इंच आहे. तर ही सुद्धा लाईन जी आहे ती 4.5 इंचच आली पाहिजे. तर पहा या पद्धतीने 4.5 इंचावरती पॉईंट दिला. आता कटोरीला आकार कसा द्यायचा, आता इथे अर्धा इंच आहे, 4 भाग करायचे. पहा इथे अर्धा इंच, इथे परत पाऊण इंच घ्यायचं, इथे 1 इंच घ्या आणि 1.25 इंच. आता आपण इथे 3च भाग केले, असे 4 भाग करायचे. इथे अर्धा तर इथे अर्धा, 0.75 इंच, 1 इंच, 1.25 इंच आणि हा आपला 1.5 इंच आहे. तर हे पॉईंट जे आपण काढलेले आहेत ते फक्त असे जोडत जायचे. आपोआप जशी मूळ कटोरी आहे त्या पद्धतीचा आकार तयार होतो. आता इथे नेहमी मी सांगत असते अर्धा इंच वरती जायचं. त्याआधी ही जी कटोरी आहे त्याचा पहा आपल्याला असा मध्य करायचा आहे. इथे जी वाढवलेली आहे कटोरी तेवढीच कटोरी आपल्याला इथे वाढवायची आहे. 1.5 इंचाने आपण वाढवली तर इथे 1.5 इंच घ्यायचं आहे. आणि हा जो पॉईंट आहे इथे अर्धा इंच वरती नेलेल्या पॉईंटवरती आणून जोडायचा आहे. आता ही आपण कटोरी चेक करूया. सर्व साईजची कटोरी या पद्धतीने चेक करायची. आता इथून ही जी कटोरी आहे ती 0.75 इंच एक्स्ट्रा हवी. पहा सर्व साईजमध्ये फक्त 0.75 इंच एक्स्ट्रा ठेवायची. आता इथे पॉईंट बरोबर आलेला आहे, म्हणजे आपली कटोरी बरोबर आहे. जर इथे पॉईंट दिला नसता तर ही कटोरी पहा 1.25 इंचाने मोठी होत होती. नंतर आपल्याला ही कटोरी कट करून काढावी लागली असती आणि एक साईड मोठी एक साईड छोटी होऊन या इथे हा टक्स जो आहे कटोरीचा तिरका झाला असता. त्यासाठी आपल्याला या पद्धतीने चेक करायचं आहे कटिंग करताना, जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करताना काहीही प्रॉब्लेम यायला नको. अगदी हे सर्व पॉईंट जे आहेत ते तुम्ही लक्षात ठेवून जर कटिंग केलं तर तुमचं ब्लाऊज जे आहे ते कुठेही बिघडणार नाही. तर या पद्धतीने ही कटोरी जी आहे ती तयार झाली आणि तुम्ही या इथे कटोरीचा आकार पहा, एकदम परफेक्ट आकार आपला आलेला आहे. आता याचा सेंटर करायचा. सेंटर केल्यानंतर कुठे कमी जास्त आहे का हे पाहायचं आहे. आता कटोरीला टक्स कसा देणार तुम्ही, 1.5 अडीच असा दिला तरी सुद्धा चालेल, पण पहा एकदम परफेक्ट कटोरी येण्यासाठी इथे तुम्हाला जे काही शिलाई मार्जिन लागेल, अर्धा इंच शिलाई मार्जिन लागत असेल तर अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्या. 5 इंचाची कटोरी आहे आपली, तर त्याचा मध्य झाला 2.5 इंच. तर या इथे किती शिल्लक राहते पाहूया. तर पहा बरोबर 1.5 इंच शिल्लक राहत आहे, म्हणजे आपण 1.5 आणि अडीच जरी डायरेक्ट टक्स घेतला तरीही चालणार आहे. इथे अडीच.
आणि पहा, या पद्धतीने एकदम परफेक्ट अशी आपली कटोरी 34 साईजची तयार झालेली आहे. बाही कटिंग मी बऱ्याच व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. 32 साईजची बाही दाखवलेली आहे, लांब बाही दाखवलेली आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती पाहू शकता, बाही कटिंगचे बरेच व्हिडिओ आहेत. तर मी बाहीचा व्हिडिओ करत बसले तर खूप व्हिडिओ मोठा होतो, तर त्यासाठी मी पहा बाही कटिंग या व्हिडिओमध्ये दाखवत नाही. जर तुम्हाला 34 साईजचं बाही कटिंग हवं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी नेक्स्ट व्हिडिओ बाही कटिंगचा घेऊन येईल. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.